नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Tech Audio मराठीमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याकडे आहे Zebronicsचा Optimus gaming mouse keyboard. तर याची अनबॉक्सिंग आपण बघणार आहोत. तर मी हा Amazonवरून मागवला होता. तर जो पहिला प्रोडक्ट आला होता त्याच्यात माऊसचा व्हील बटन असतो तो फॉल्टी निघाला होता. तर ही रिप्लेसमेंट आहे. तर बघूया याची आपण अनबॉक्सिंग वगैरे.
तर मित्रांनो, सगळ्यात पहिले तुम्ही इथे याची ब्रँडिंग बघू शकता, झेब ऑप्टिमस, जो की गेमिंग माऊस कीबोर्डचा कॉम्बो आहे. तर इथे ब्रेडेड केबल्स, मायक्रो कीज, 3600चा DPI आणि गोल्ड प्लेटेड USB आपल्याला यात भेटतं. तर बॅकसाईडला एकदा बघून घेऊया. तर बॅकसाईडवर काय काय आहे, तर इथे बघू शकता तुम्ही dedicated multimedia keys, LED controls, DPI वगैरे सगळं मेन्शन केलेलं आहे. तर सगळ्यात पहिले आपण या बॉक्सला खोलून बघूया की माऊस कीबोर्डची क्वालिटी कशी भेटते आहे आपल्याला. तर बॉक्स खोलल्यानंतर आपल्याला माऊस कीबोर्डचा कॉम्बो भेटतो, जो की एका पॉलिथिनमध्ये रॅप केलेला आहे आणि हातात घेतल्यानंतर कळतं की याची क्वालिटी बेस्ट आहे. थोडासा मॅट फिनिशमध्ये आहे आणि रगेड डिझाईन आहे. तर याची की प्रेसिंग बघूया. तर की प्रेसिंगमध्ये नो डाऊट गुड आहे. मला तर बेस्ट वाटला, कारण की प्रेसिंग स्मूथ आहे, आवाज व्यवस्थित येतोय आणि ही ब्रेडेड केबल आहे 1 मीटरच्या लेंथमध्ये आणि हिचा USB gold plated आहे. तर याला एकदा बॅकसाईडने बघूया. तर बॅकसाईडने सुद्धा फिनिशिंग खूप मस्त आहे. तर इथे मला हे बॅटरी स्लॉटचं काय विषय तो कळाला नाही. आणि इथे आपल्याला 2 पॅड भेटतात, ज्याने आपण कीबोर्डची हाईट वाढवू शकतो, कमी करू शकतो. तर चला माऊसकडे जाऊया. तर माऊस हा आपल्याला ऑप्टिमस प्राईमच्या लुकमध्ये दिसतो आणि याचे जे लेफ्ट राईट जी की आहेत ते थोडेसे रबर फिनिशमध्ये आहे. बॅकसाईड याचा मेटलमध्ये आहे आणि याची केबलसुद्धा ब्रेडेड आहे, गोल्ड प्लेटेड USB आहे आणि याची लेंथसुद्धा 1 मीटर आहे. आणि इथे आपल्याला DPI कंट्रोलसाठी बटन भेटतो, ज्याने आपण माऊसचा DPI control करू शकतो. आणि या साईडला आपल्याला 2 बटणं भेटतात, ज्याने आपण फॉरवर्ड आणि बॅकवर्ड जाऊ शकतो. तर RGB Mouse आहे आणि रगेड डिझाईन आहे, थोडासा हेवी साईडला आहे, तर मला बेस्ट वाटला. तर चला आपण याची टेस्टिंग करूया प्लग इन करून. तर सगळ्यात पहिले मी कीबोर्ड प्लग करतो आणि आता मी माऊस प्लग करतो आणि माऊस प्लग केल्यानंतर माऊस ऑटोमॅटिकली RGB मोडमध्ये जाईल आणि कीबोर्ड सध्या कॉन्स्टंट RGBमध्ये आहे. तर इथे आपल्याला डेडिकेटेड बटन आहे, तर याने आपण याची सेटिंग चेंज करू शकतो. तर आता हा कंटिन्युअस ब्लिंक करेल RGBमध्ये आणि आता पुन्हा दाबल्यानंतर हा टोटली ऑफ होईल आणि पुन्हा दाबल्यानंतर हा कॉन्स्टंट RGBमध्ये चालू राहील. तर तुम्ही माऊस बघू शकता, तो ऑटोमॅटिकली RGBमध्ये स्विच करत आहे. तर याचा लुक एकदम बेस्ट ऑप्टिमस प्राईमच्या हेडसारखा येत आहे. तर मला 700 रुपयाच्या अराउंड ही डील बेस्ट वाटली. क्वालिटी प्रोडक्ट आहे आणि एकदम लुकला फॅन्टॅस्टिक आहे.
तर 600 रुपयाच्या अराउंड हा प्रोडक्ट तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.